नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपले या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातील आजचे कांद्याला आणि मुख्यत्वे करून नवीन कांद्याला काय बाजारभाव मिळाले. आज दक्षिण भारतातल्या प्रमुख बाजार समित्यांमध्ये नवीन कांद्याची आवक ही कशा प्रमाणात दाखल झाली, कर्नाटक आंध्र प्रदेशमध्ये पावसाचं आणि जो पाऊस आहे का, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासोबतच महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे बाजारभाव आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सुरुवात आपण ही करणार आहोत निफाड या बाजार समितीपासून. निफाड येथे आज सुमारे दोनशे पंच्याऐंशी वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे चार हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल कांदा हा आज निफाड बाजार समितीत दाखल झाला. कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे पन्नास आणि सरासरी हा एक हजार तीनशे पंचवीस रुपये एवढा दर निघाला. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे देवळा. देवळा येथे सुमारे तीनशे सोळा कांदागाड्यांची आवक दाखल झाली. कांद्या आणि या तीनशे सोळा कांदागाड्यामधून सुमारे पाच हजार क्विंटल कांदा हा दाखल झालेला आहे. नंबर एक कांद्याला ती एक हजार तीनशे पन्नास रुपयापासून एक हजार पाचशे पंचेचाळीस रुपयापर्यंत दर निघाला. नंबर दोन कांद्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत दर मिळाला. नंबर तीन कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपयापर्यंत दर आज आपल्याला देवळा बाजार समितीत पाहायला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद येथील कांदा बाजार भाव. हैदराबादला आज मित्रांनो एखादा लॉट कांदा हा दोन हजार रुपयापर्यंत विकला आहे. सुपर बिग साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत बाजारभाव मिळाले आहेत. मुक्कल कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे, मीडियम कांद्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये, गोल्टा कांदा हा एक हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपयापर्यंत गेला गेला आणि जो गोल्टी कांदा आहे याला जवळपास मित्रांनो सातशे रुपयापासून नऊशे रुपयापर्यंतचा दर आज आपल्याला हैदराबाद या बा या बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला आहे. आज मित्रांनो हैदराबादला कांदा बाजार भावात आपल्याला घट ही पाहायला मिळत आहे. कर्नूलचा जो कांदा आहे, आंध्र प्रदेशचा मोठ्या प्रमाणात कांदा हा मित्रांनो बाजार समित्यांमध्ये येत आहे, हैदराबादला पण आलेला आहे आणि या कांद्याला कमीत कमी तीनशे रुपये, जास्तीत जास्त आठशे आणि सरासरी हा पाचशे रुपये एवढा दर निघाला आहे. आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला अत्यंत कमी दर हा निघत आहे, कारण मित्रांनो तिकडचा जो कांदा आहे हा चांगल्या क्वालिटीचा नाही आहे, अनक्वालिटी अनक्वालिटी त्या कांद्याची आहे आणि अत्यंत डॅमेज स्वरूपाचा तो कांदा आहे, त्यामुळे त्याला चांगला दर मिळत नाही आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर येथील कांदा बाजार भाव.
बेंगलोर येथे आज दोनशे वीस ट्रकांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामधून सुमारे चौवेचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या. यामध्ये कर्नाटकाचा तीस टक्के कांदा आहे आणि महाराष्ट्राचा सत्तर टक्के कांदा आहे. यामध्ये मित्रांनो जो विजयपुराचा जुना कांदा आहे त्याला त्याच्या ज्या त्याचा मित्रांनो जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे त्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये, बेस्ट कांद्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे, अनक्वालिटी कांद्याला दोनशे रुपयापासून आठशे रुपयापर्यंतचा दर हा कर्नाटकाच्या विजयपुराच्या जुन्या कांद्याला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे जो नवीन कांदा हा दाखल झालेला आहे कर्नाटक आंध्र प्रदेशचा, सुमारे सात हजार कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या, ज्यामध्ये कर्नाटकाच्या सहा आणि मित्रांनो आंध्र प्रदेशच्या एक हजार कांदा बॅगा ह्या आज बेंगलोर बाजार समितीमध्ये दाखल झालेल्या आहेत. आणि यांना जर आपण बाजारभाव पाहिले तर जो कर्नाटकाचा क्वालिटी कांदा आहे त्याला एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत दर मिळाले आणि जो कर्नाटकाचा अनक्वालिटी कांदा आहे त्याला शंभर रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर आपल्याला आज कर्नाटक आपल्याला आज मित्रांनो बेंगलोर बाजार समितीमध्ये पाहायला मिळाले आहेत. आपण जर आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याचे बाजारभाव पाहिले तर मित्रांनो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आंध्र प्रदेशचा कांदा हा अनक्वालिटी आहे, तो बराचसा डॅमेज स्वरूपाचा आहे म्हणून त्याला कांदा बाजारभाव मिळत नाही आहेत आणि बेंगलोरला त्याला सुमारे पाचशे रुपयापासून सातशे रुपयापर्यंतचा दर हा आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत तो म्हणजे महाराष्ट्राचा जो सत्तर टक्के कांदा हा दाखल झालेला आहे, यामध्ये एक दोन लॉट हे एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत गेले. बिग कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. मुक्कल कांदा एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये, मीडियम कांदा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे, गोल्टा कांदा आठशे रुपयापासून नऊशे आणि गोल्टी कांदा हा दोनशे रुपयापासून चारशे रुपयापर्यंत आज बेंगलोर बाजार समितीमध्ये या कांद्याला बाजारभाव मिळाला आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हैदराबाद आणि बेंगलोर या बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक व कांदा बाजारभाव पाहायला मिळाले. दोन्ही बाजार समित्यांमध्ये आपल्याला जे आहे ते बाजारभावात थोडीशी घट ही पाहायला मिळाली आहे. मित्रांनो आज ज्या आवक आहेत ह्या आवक थोड्या प्रमाणात घटलेल्या आहेत, मात्र आवक घटूनही कांदा बाजारभाव कमी आपल्याला पाहायला मिळत आहेत. याचं मित्रांनो कारण आहे की मागील दोन दिवसात मोठ्या प्रमाणात आवकी ह्या दाखल झाल्या आणि त्यामुळे काल मित्रांनो मोठ्या प्रमाणात बेंगलोरला आवक दाखल झालेली आपल्याला पाहायला मिळाली, त्यामुळे कुठंतरी त्याचा जो परिणाम आहे आपल्याला तो आजही पाहायला मिळाला. यानंतर मित्रांनो आणखी जर एक दोन दिवस अशीच आवक कमी राहिली तर नक्की याच्यामध्ये आणखी थोडीशी सुधारणा आपल्याला बाजारभावात पाहायला मिळणार आहे. आता आपण जर मित्रांनो नवीन कांद्याचं पाहिलं तर बघा नवीन कांदा हा काही दिवसापूर्वी मित्रांनो चौदा हजार पंधरा हजार बॅगापर्यंत आपल्याला बेंगलोर बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला. हैदराबाद बाजार समितीमध्ये पण कर्नूलच्या मोठ्या प्रमाणात कांद्याची नवीन कांद्याची आवक दाखल होत आहे. मात्र तिकडच्या कांद्याला मला वाटतं मित्रांनो मोठ्या प्रमाणात पावसाचा तडाखा हा बसल्या असल्या कारणाने तिकडचा कांदा हा मोठ्या प्रमाणात डॅमेज स्वरूपाचा आहे. विशेषतः कर्नाटकाच्या तुलनेत आंध्र प्रदेशच्या कांद्याला मोठ्या प्रमाणात झटका हा बसलेला तेथील बा नवीन कांद्याच्या बाजारभावावरून आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आंध्र प्रदेशच्या कांद्याला एक हजार रुपयापर्यंतही बाजारभाव घेण्यास जे आहे ते कठीण जात आहे. पाचशे, सातशे, आठशे, नऊशे रुपयापर्यंत एक हजार रुपयाच्या आत आंध्र प्रदेशच्या कांद्याला बाजारभाव मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कर्नाटकात मित्रांनो काही कांदा हा चांगला आहे. चांगल्या तऱ्हेच्या कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार पंधरा एक हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर मिळत आहे. तर तर मित्रांनो काही कांदा हा थोडासा अनक्वालिटी आहे, त्याला थोड्या प्रमाणात कमी दर हे आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे आपल्याला या नवीन कांद्याची जी आवक आहे आणि बाजारभाव आहेत हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र दोन चार दिवसाच्या पहिले आपण पाहिलं तर चौदा हजार पंधरा हजार बॅगापर्यंत बांगला बेंगलोर बाजार समित्यांमध्ये समितीमध्ये याची आवक पोहोचली. चेन्नईमध्ये पण पस्तीस गाड्या चाळीस गाड्यांपर्यंत आली होती. मात्र आता पुन्हा एक दोन दिवसापासून थोडी कमी ही आवक आपल्याला होताना पाहायला मिळत आहे. याचं मित्रांनो मुख्य कारण आहे ते म्हणजे या नवीन कांद्याला अत्यंत कमी दर आपल्याला मिळताना पाहायला मिळत आहे. आणि याचं कारण आहे की तेथे मित्रांनो मागील काही दिवसात पाऊस झाला. आता पण आंध्र प्रदेश असेल आणि मित्रांनो कर्नाटका इकडे मित्रांनो पाऊस चालूच आहे, त्यामुळे नवीन कांद्यावर याचा जो इफेक्ट आहे हो हा मित्रांनो होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो याविषयी तुम्हाला काय वाटते, येणाऱ्या काळात कांद्याची काय बाजारभाव हे राहू शकतात हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. येणाऱ्या काळात कांदा बाजारभावावर परिणाम कर टाकणारे कुठले घटक हे असू शकतात याची पण माहिती आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्या, जेणेकरून याच्यावर आपण येणाऱ्या काळात एक व्हिडिओ हा बनवू शकू. आणि मित्रांनो कर्नाटक आंध्रप्रदेश विषयी, तेथील नवीन कांद्याविषयी आणि तेथील सध्याच्या हवामानाविषयी आपण एक व्हिडिओ हा उद्या घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर तर मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही आज प्रथम आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.